नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याला आता जी मित्र भेटलेले असतात ती आता सत्याच्या अडचणीचा फायदा घेत असतात. तेव्हा ती सत्याला म्हणू लागतात, हे बघ सत्यदादा, आमचं काम फक्त महिन्यातनं दहा बारा दिवस आहे आणि तू जर हे काम केलं ना तर तुला बक्कळ पैसा मिळेल आणि तुला तुझं घर वाचवायचं की नाही, मग तू एक नाही चार चार घरं घेशील. सत्या मात्र आता त्या मित्रांकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच तो मित्र म्हणू लागतो, अरे आम्हाला तुझ्यासारखाच एक वाघ हवा होता आणि तू तर आपल्या सांगलीचा वाघ आहे, हुशार डॅशिंग, तू ही कामं अगदी योग्य वेळेत पोच करू शकतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण भावा असं काम काय करायचंय? तेव्हा लगेच आता तो दुसरा मित्र म्हणू लागतो, अरे सत्या दादा काम एवढं काही अवघड नाही आहे रे, अरे फक्त इकडचा माल ना तिकडे पोच करायचा आहे, पण माल अगदी पॅकिंग केलेला असेल हा, आणि तो कुणालाही दिसणार नाही, त्यावरती दुसरा माल लावलेला असेल, त्यामुळे फक्त गाडीतनं माल घेऊन जायचा आणि तिकडे व्यवस्थित पोचवायचा. सत्या मात्र त्या मित्रांकडेच बघत असतो. त्यावर लगेच त्यातला एक मित्र म्हणू लागतो, आणि हा हे जे काही तू काम करणार आहे ना ते कुणाच्याही नजरेस पडू द्यायचं नाही, गुपचूप करायचं आणि जरी पोलिसांच्या तावडीत सापडला किंवा त्यांनी बघितलं तरी त्यांना बरोबर कसा चुना लावायचा हे तर तुला चांगलंच माहिती आहे की नाही सत्यदादा. त्यामुळे ना तू फक्त महिन्यातनं दहा बारा दिवस जर हे काम केलं तर तुझ्याकडे बक्कळ पैसाच पैसा येईल. सत्याला आता पैशांची गरज असते, त्यामुळे सत्याला काय बोलावं काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता त्यातला एक मित्र म्हणू लागतो, अरे आम्ही खरं बोलतोय रे, दहा बारा दिवसांचा प्रश्न आहे, एकदा तू आमचा धंदा सेटिंग करून दिला की आम्ही आमचा धंदा व्यवस्थित चालू आहे, मग तुला काय बी करायची गरज नाही. पण हो तुझ्याकडे बक्कळ पैसा येईल, तू अतिशय पैशावाला होशील, फक्त दहा बारा दिवस तुला काम करायचे, मग विचार कर. असे म्हणून आता लगेच एक माणूस खिशातनं असा पैशांचा बंडल काढतो आणि सत्यासमोर धरतो आणि म्हणू लागतो, तू जर या कामासाठी तयार असशील ना तर हे तुझे ॲडव्हान्सचे पैसे. आता सत्या मात्र त्या पैशाच्या बंडलकडेच बघू लागतो, कारण सत्याला पैशांची खूपच गरज असते. तर इकडे आता देविकाच्या रूममध्ये मीरा आलेली असते. आता देविकाला असं रडताना बघून मीरा विचारू लागते, अगं देविका, अगं का रडतेस तू, काय झालंय? तेव्हा लगेच आता देविकालाही काय बोलावं काही सुचत नाही. त्यावर मॅनेजर आता लगेच मीराला म्हणू लागतो, कसं आहे ना आता बहीण भावंड एवढ्या वर्षांनी भेटलेत ना, आणि त्यात आमचे बाबा देविकावरती रागवले, तिच्याशी बोलत नाही ना, म्हणून तिला खूप वाईट वाटतंय, तिला रडायला येतंय हो. असे म्हणून मॅनेजर आता मुद्दामून देविकाच्या खांद्यावरती हात ठेवतो. देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर आहे देविका, अगं तुझं वागणं बोलणं मी समजू शकते गं, आपल्या वडिलांचं आणि आपलं नातं काय असतं ना हे मला चांगलंच माहिती, पण नको काळजी करू, तुझा दादा आलाय की नाही, लवकरात लवकर तुझे बाबा येतील भेटायला. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, मी हेच समजून सांगतोय तिला, अगं देविका तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल, आता मी आलोय की नाही तुला भेटायला, तसेच लवकरात लवकर बाबाही तुझ्याशी बेल बोलतील, तुझ्याशी तो काही राग धरलाय ना तो सोडून देतील. तू फक्त एक काम कर, तू बाबांशी नीट वाग, नीट बोल, म्हणजे तेही तुझ्याशी बोलायला सुरुवात करतील. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे दादा, तू समजावून सांग बाबांना माझ्याशी नीट बोलायला, मीही नीट बोलेल. तेव्हा लगेच मॅनेजर म्हणू लागतो, हो देविका, तू टेन्शन घेऊ नको, हे तर मी करणारच आहे. आता इतक्या दिवस आपण वेगवेगळे होतो की नाही, पण आता आपण एकत्र आलो आहे ना, त्यामुळे हे तर करायलाच पाहिजे. असे म्हणून आता मॅनेजर पुन्हा देविकाच्या खांद्यावरती हात ठेवतो. देविकाला खूपच राग आलेला असतो, पण आता मीरासमोर धडती काही बोलूही शकत नसते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बरं झालं दादा तुम्ही आलात. अहो देविकाच्या मनात जी काही जखम आहे ना ती आज भरून आली बरं का. तेव्हा देविका आपले डोळे पुसते. त्याच वेळेस मॅनेजर म्हणू लागतो, अहो आता तर इथून पुढे मी सारखं सारखं देविकाला भेटायला येणार आहे, आता मी तिला एकटीला सोडणारच नाही आहे. देविकाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, म्हणजे हा मॅनेजर माझा पिक्चर सोडणारच नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, नको दादा, अरे कशाला, तुला तुझी भरपूर काम असतात ना, तू तू तुझ्या बिझनेसकडे लक्ष दे, माझ्याकडे येण्याची काही गरज नाही. त्यावर मॅनेजर म्हणू लागतो, असं कसं देविका, अगं माझी बहीण माझ्यापेक्षा हुशार समजूतदार जरी असली तरी मी तिचा दादा एवढं लक्षात ठेवा. हे बघ, कामापेक्षा मला बहीण जास्त महत्त्वाची, त्यामुळे देविका आता मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका अगं तुझे दादा अगदी बरोबर बोलतायत, बघ आता तुला भाऊ भेटलाय की नाही, लवकरात लवकर तुझे बाबाही तुझा रुसवा सोडतील. तेव्हा लगेच आता मीरा स्वतःच्या हातनं देविकाचे डोळे पुसते आणि देविकाला म्हणू लागते, हे बघ मी इकडे नाश्ता आणून ठेवलाय, दोघेजण मस्त गप्पा मारा आणि नाश्ता करा बरं का. असे म्हणून मीरा आता रूममधनं बाहेर जाते आणि दरवाजा बंद करते. देविकाला मात्र खूप असं धक्काच बसलेला असतो, कारण आता मीरासमोर आपलं भांडं फुटलं असतं. मीराने जर आमचं बोलणं ऐकलं असतं किंवा आम्हाला बघितलं असतं तर नाही नाही. त्यामुळे आता देविका खूपच घाबरलेली असते. तेव्हा मॅनेजर आता पुन्हा तिच्याजवळ येतो आणि मला लागतो, देविका अगं तुझं हे सिगरेट फोडायला टाईम नाही लागणार, आता तर तू बघ आपण हे जे काही बहीण भावंडाचं नात्याचं नाटक सुरू केलं ना, आता या नाटकाचे मला वेगळे पैसे लागतील हा. देविका तर मॅनेजरकडेच बघू लागते आणि लागते, काय वेगळे पैसे कुठनं देणार आहे मी? त्यावर मॅनेजर म्हणू लागतो, कुठनं देणार आहे, कसे देणार आहे ते मला काहीच माहिती नाही, पण जर तुला हे नाटक सुरू ठेवायचं असेल तर तुला मला पैसे पुरवावेच लागतील, नाहीतर हो चालेल मी तयार आहे, या नाटकावरती पडदा टाकण्यासाठी मी समर्थ आहे. मग करायचं आहे का बंद हे नाटक, सांगू का बाहेर सगळ्यांना? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए तुला काय वाटलं, तू बाहेर हे सगळं खरं सांगितल्यानंतर तुला बाहेरचे लोक सोडणार आहेत, ते मूर्ख आहे का? अरे सोडणार नाही तुला, हकलून लावतील इकडनं. तेव्हा मॅनेजर हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा देविका अगं हुशार आहेस तू, मला हकलून लावतीलच गं, पण तुला तुलाही हकलून लावतील, तुला या घराबाहेर काढतील आणि मग आपण दोघेही एकत्र येऊ, चालेल ना देविका?
देविकाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा देविका लगेच आता आपल्या पर्समधनं काही पैसे आणते आणि आता ते मॅनेजरच्या हातात टेकवते. मॅनेजर आता ते पैसे मोजतो आणि म्हणू लागतो, अगं देविका, एवढ्याशा पैशाने काय होणार आहे? अगं साधे चार हजार पूर्णसुद्धा नाही आहेत, एवढ्या पैशाने काय होणार आहे सांग ना. तेव्हा देविका म्हणू लागते, मग कुठनं आणू मी पैसे? माझ्याकडे सध्या एवढेच पैसे, जास्तीचे पैसे नाही आहे. त्यावर मॅनेजर म्हणू लागतो, ठीक आहे, यावेळेस मी एवढ्यामध्ये ॲडजस्ट करून घेईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुला माझं एक काम ऐकावं लागेल. देविका मात्र मॅनेजरकडे बघू लागते. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, तुला ना तुझं जे पार्लर आहे ना त्या पार्लरमध्ये अर्ध्या हिस्स्याचे पैसे मला द्यावे लागतील, जेवढा काही धंदा होईल ना त्याचे अर्धे पैसे मला द्यायचे पार्लरचे. आता तर देविका मॅनेजरकडेच बघू लागते. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, देविका अगं तू जर असं केलं नाही ना तर मग तुझी वाट लावायला मी मोकळा आहे बरं का, मग बघ तुला काय करायचं आहे काय नाही ते विचार कर. आता देविकाला तर काय बोलावं काय करावं काही सुचत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस इकडे सत्याला ती दोनही मित्र म्हणत असतात, अरे सत्यदादा हे घे ॲडव्हान्सचे पैसे घे, अरे हे काम केलं ना तर तुझंही भलं होईल आणि आमचंही भलं होईल. आता बघ तुला तुझं घर वाचवायचं की नाही, तुला पैशांची गरज आहे ना, अरे मग हे पैसे घे आणि तुझा प्रॉब्लेम सोडव. आणि इकडे फक्त महिन्यातनं दहा बारा दिवस तुला काम करायचं आहे आणि मग एकदा का काम झालं, बिझनेस सेट झाला की तुला बक्कळ पैसा मिळेल, त्यामुळे तुला हे पैसे घेऊन कामाला सुरुवात करावीच लागेल. आम्हाला तुझ्यासारखाच डॅशिंग हुशार पोरगा हवा होता आणि सत्यदादा तू हे काम अगदी चोखपणे करशील याची आम्हाला खात्री आहे बरं का, त्यामुळे घे पटकन पैसे. असे म्हणून आता लगेच तो मित्र सत्यासमोर तो पैशांचा बंडल धरत असतो. सत्या मात्र त्या पैशांकडे बघत असतो, पण काय करावं त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यात दुसरा मित्र म्हणू लागतो, अरे सत्यदादा कशाला एवढा विचार करतोय, एक काम कर, तुला आम्ही हे जे काही पैसे देतोय ना त्याच्या डबल पैसे देऊ तुला, पण लवकरात लवकर कामाला हो म्हण आणि काम सुरुवात कर, म्हणजे कसं आहे ना आमचा बिझनेस सेट होऊन जाईल, त्यामुळे चालेल ना तुला डबल पैसा दिलेला चालेल ना. तेव्हा सत्या मात्र सुन्न होऊन गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता तो मित्र म्हणू लागतो, अरे सत्यदादा बोल ना, मग काय करायचं ठरवलंय, घेतोय ना ॲडव्हान्सचे पैसे. सत्या लगेच आता हात समोर करतो आणि ते पैसे घेणार तर ते दोनही मित्र खूप खुश झालेले असतात, कारण आता आपला धंदा चालू करण्यासाठी आपल्याला एक डॅशिंग माणूस मिळाला आहे. आता आपला हा दोन नंबरचा धंदा एकदम भारी. तेव्हा लगेच आता तो मित्र म्हणू लागतो, सत्यदादा अरे घे, अरे तुला असा धंदा ना पुन्हा कधीच भेटणार नाही, काही नाही, फक्त एका ठिकाणाहून माल दुसऱ्या ठिकाणी पोच करायचा आहे आणि हो पोलिसांच्या तावडीतून मात्र तुला चकवा देऊन हा माल न्यायचा आहे, त्यामुळे सत्यदादा घाबरू नको, घे पटकन. आता सत्या लगेच पैसे घेण्याऐवजी त्या मित्राचा हात धरतो आणि जोरात पिरगाळतो आणि मला लागतो, ए अरे माणसाचे हात जरी दगडाखाली असले ना तरी त्याचा गैरफायदा घ्यायचा नसतो. माणसाला किती जरी अडचण असली ना पैशांची तरीही माणसाने चुकीचं काम कधी बी करायचं नाही. मी आता पहिला सत्या राहिलो नाही. तेव्हा लगेच ते मित्र म्हणू लागतात, अरे सत्यदादा पण तू पहिल्यांदा तर अशी कामं करत होता ना, मग आता काय झालं, आता का नाही म्हणतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ मी सुरुवातीला अशी कामं करत होतो पण आता मी ही समधी कामं बंद केली आहे. वाईट चुकीची कामं हा सत्या करत बी नाही आणि त्याकडे बघत बी नाही. नो पार्किंगचा जर बोर्ड असेल ना कुठे लावलेला तर सत्या तिकडे बघतसुद्धा नाही आणि तिकडे जातसुद्धा नाही. आता या सत्याने ही वाईट कामं सगळी गंगेत सोडून दिली आहे, त्यामुळे पुन्हा माझ्याकडे यायचं नाही सांगून ठेवतो. तेव्हा लगेच तो मित्र म्हणू लागतो, अरे सत्या दादा तू या कामाला नकार देऊन पैशाला लात मारतो एवढं लक्षात ठेवा. तुला पैशांची गरज आहे, तुझी नड संपली असती, तुला पैसे मिळाले असते एवढं लक्षात ठेव. तू या कामाला होकार दे, हे सगळं तू चुकीचं करतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए चल उठ निघ इथनं, अजिबात पुन्हा मला या कामासाठी फोर्स करायचं नाही हं, सांगून ठेवतो. आणि काय रे असले दोन नंबरचे धंदे करून घरात गोण्या गोण्या पैसे साठवून काय उपयोग? हे बघ हा सत्या काय बी झालं तरी असली चुकीची कामं करणार नाही हं. दोन नंबरची कामं हा सत्या कधीच करू शकत नाही. तेव्हा लगेच तो मित्र म्हणू लागतो, अरे सत्या नंबरकडे काय बघतो, अरे पैसा महत्त्वाचा आहे पैसा. अरे जिंदगीत जर काही करायचं असेल ना तर पैशाला किंमत असते, त्यामुळे नंबरकडे बघून चालत नाही सत्यदादा, तू पैशाकडे बघ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए तोंड बंद ठेवायचा, आता जर एक सबूत जरी थोबाडातनं काढला ना तर बघ इकडचं थोबाड तिकडे करून टाकेल. लगेच उठायचं आणि निघायचं आणि पुन्हा माझ्याकडे बघायचं सुद्धा नाही सांगून ठेवतो. कारण हा सत्या दोन नंबरचा धंदा करून पैसे कधीच कमवणार नाही. आणि जर कमवायचे असते ना इतक्या दिवसात मी दोन नंबरचा धंदा करून पैसे कमवले असते, पण मला असले वाईट कामं करून पैसे कमवायचे नाहीच आहे. मी मेहनत करून कष्ट करून पैसे कमवू शकतो, चला निघा इथनं. असे म्हणून सत्याने त्या माणसांना तिथनं हकलून लावलेलं असतं. तर त्यानंतर इकडे आता देविका आणि मॅनेजर रूममधनं बाहेर हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, झाल्या का बहीण भावंडांच्या गप्पा मारून झाल्या? तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, हो अगदी भारी गप्पा मारून झाल्या, खूप दिवसांनंतर आम्ही दोघे भेटलो ना, खरंच खूप भारी वाटलं बरं का. आता मी निघतो, चला मला उशीर होतोय ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही अहो एवढी कसली आली घाई, रोजची कामं असतातच, पण आज निवांत जा बरं का. हे बघा पंकज आता घरी येईलच, तेव्हामुळे ना तुम्ही पंकजची गाठभेट घ्या, त्याच्याशी बोला आणि मग जा. तेव्हा मॅनेजर आता देविकाकडे बघू लागतो. देविकाला तर धक्काच बसतो, अरे बापरे पंकज जर घरी आला आणि त्याने मॅनेजरला बघितलं तर? तेव्हा देविकाला आठवतं पंकजने मॅनेजरला एकदा खूप मारलेलं असतं, कारण मॅनेजरने देविकाला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे पंकज जर घरी आला तर आमचं बहीण भावंडांचं हे जे काही नाटक चालू आहे, मी श्रीमंत घरातलं आहे हे सगळं जे चालू आहे ना ते सगळं भांडं फुटेल आणि मग मग माझं खोटं समोर येईल. त्यामुळे नाही नाही, मला मॅनेजरला इथनं हाकलून लावावंच लागेल. पंकज येण्याआधी हा इथनं जायला पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो थांबा, दोन मिनटं थांबा, असे म्हणून निरूपा पटकन आता टेबलवरनं आपला मोबाईल घेते. त्याच वेळेस मॅनेजर आता देविकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, देविका राणी, अगं बघ, तुझ्याकडे वेळ खूप कमी आहे. अगं मी जर इथे थांबलो आणि तुझा नवरा जर आला ना तर तुझी सगळी सिक्रेट बाहेर येतील. त्यामुळे बघ, विचार कर, तुला निम्मा वाटा द्यावाच लागेल मला तुझ्या पार्लरमध्ये. चालेल ना देविका? आता देविकाला काय म्हणावं काय नाही, ती खूप घाबरलेली असते. तेवढ्यात आता निरूपा येते आणि मला लागते, काय चालू आहे गुपचूप गुपचूप गप्पा बहीण भावंडांच्या, आम्हाला बी कळू दे की. तेव्हा लगेच आता मॅनेजर म्हणू लागतो, नाही हो काकू, कसं आहे ना, बहीण भावंडामध्ये असतात हो काहीतरी सिक्रेट, तीच सांगत होतो तिला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो देविकाची लहानपणाची सिक्रेट तुम्हाला माहिती आहे, लहानपणी मी आणि माझी भावंडही असेच एकमेकांची सिक्रेट लपवून ठेवायचो, खरंच खूप मज्जा यायची हा. पण देविकाची काय सिक्रेट आहे तुम्हाला माहिती असेल ना, आम्हाला पण सांगा की एखाद दोन. तेव्हा मॅनेजर म्हणतो, चालेल ना, अहो सांगेल देविकाचे एक दोन काय, मला खूप सारे सिक्रेट माहिती आणि ते जर तुम्हाला सांगितले ना तर तुम्ही अशी तोंडात बोटं घालून बघाल, अरे बापरे, तुम्हाला धक्काच बसेल. सांगू का देविका तुझं एखादं सिक्रेट? आता देविकाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, मॅनेजर आपल्याला ब्लॅकमेल करतोय, आता जर आपण याला नाही म्हटलो तर हा माझ्या आईबद्दल मुलाबद्दल इथे सगळ्यांना सांगून टाकेल. नाही नाही, मला याला पार्लरमध्ये अर्धा हिस्सा द्यावाच लागेल. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही दादा, अरे कशाला, हे बघ आपल्या दोघांमधले आहेत की नाही ते सिक्रेट, त्यामुळे तू कुणालाही सांगू नको. आणि हे बघ, तू जर माझं सिक्रेट सांगितलं ना तर मी तुला जे हवंय ते कधी देणार नाही आहे, सांगून ठेवतोय, त्यामुळे तुला हे कुणालाही सांगता येणार नाही. आणि हे बघ दादा, ही सिक्रेट आपल्या दोघांमधली की नाही, मग तू माझ्या सासरला येऊन ती अशी सांगितल्यानंतर मला नाही आवडणार, मला लाज वाटेल माझ्या लहानपणाबद्दल सांगतात. तेव्हा लगेच आता इथे मॅनेजर म्हणू लागतो, देविका अगं त्यात काय एवढं, एखादं सिक्रेट सांगतो की मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नका सांगू, राहू द्या. अहो कसं आहे ना, तिला नाही आवडत ना सांगितलेलं, मग कशाला सांगताय, नका सांगू, जाऊ द्या. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ आणि मीरा दोघेही हॉलमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा पंकजला फोन लावत असते, पण मात्र पंकजचा फोनच लागत नसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकजचा फोनही लागत नाही, बघा ना हो, यांची गाठभेट झाली असती, आता कुठे राहिला हा पंकज, अजून कसा आला नाही. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, जाऊ द्या अहो, मी नंतर भेटेल कधीतरी, आता तसंही माझं वरच्यावर येणं होणारच आहे इकडे देविकाकडे, हो की नाही देविका, असे म्हणून आता पुन्हा मॅनेजर देविकाच्या खांद्यावरती हात ठेवतो. देविकाला मात्र खूपच राग येत असतो. तेव्हा मीरा आता देविकाकडे बघत असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पण असं कसं हो, कामं तर रोजचीच असतात ना, आज आलायत ना, मग देविकाचा नवरा पंकज याला भेटून जा, त्याच्याशी जरा बोलून जा. तुम्हाला सांगते, आता ना तुम्हाला तुमच्या बाबांची समजूत काढायची बरं का. हे बघा, आमची देविका एवढ्या श्रीमंतीत वाढली हो लहानपणापासनं, पण आता तिला इकडे गरिबीत दिवस काढावे लागतात बघा ना. पण माझा पंकज तो खूप हुशार आहे बरं का, एम बी ए झालं आहे त्याचं, त्याच्याकडे खूप डिग्री आहे, खरंच खूप टॅलेंट भेजाचा आहे माझा पंकज. म्हणून तर देविकाने पंकजबरोबर लग्न केलं ना. याचा जर रुसवा तुमच्या बाबांनी धरला असेल तर त्यांची समजूत काढाल ना प्लीज. मला काय म्हणायचं आहे तुम्हाला समजतंय ना? तेव्हा लगेच मॅनेजर म्हणू लागतो, हो काकू, तुम्हाला काय म्हणायचं हे मला अगदी समजलं आहे आणि तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी देविकाबद्दल बाबांशी नक्की बोलेल आणि त्यांचा रुसवा राग जाईल असं काहीतरी करेल. तेव्हा निरूपा मात्र खूप खुश होते आणि मला लागते चालेल चालेल, मग बसा की, अहो कामं रोजच असतात, पंकजला भेटून जा, थांबा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही कशाला आई, अहो पंकजला यायला उशीर होईल आणि दादाला ना एक अर्जंट मीटिंग आहे त्यामुळे त्याला जावं लागेल ना. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, हो हो मी नंतर कधीतरी भेटेल ना, आता मला खरंच खूप अर्जंट काम आहे, मी निघतो. असे म्हणून आता लगेच मॅनेजर हात जोडतो आणि नमस्कार करतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अहो थांबा एक मिनिट, आपण ना सेल्फी घेऊया मस्तपैकी, चला पटकन. तेव्हा देविका तर आता धक्क्याने मॅनेजरकडेच बघू लागते, अरे बापरे सेल्फी, आणि हा फोटो जर पंकजला आईनी दाखवला तर, नाही नाही नाही, पंकज समोर लगेच माझं सत्य येईल, हा माझा भाऊ नाहीच आहे. मग लगेच आता देविका म्हणू लागते, आई अहो कशाला फोटो वगैरे, नको नको फोटो नका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं असं काय करते देविका, अगं तुझे फॉरेनरचे भाऊ इकडे आपल्या घरी आले आणि मग फॉरेनच्या तुझ्या भावाचं एक सेल्फी काढलं तर काय बिघडतंय, काढू दे की. असे म्हणून आता मॅनेजर म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे काढा. आता देविका, निरूपा आणि मॅनेजर तिघेही मिळून आता फोटो काढतात. त्याच वेळेस मॅनेजर आता तिथनं गेलेला असतो, पण इकडे देविकाला मात्र मोठं टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे संध्याकाळी सत्या घरी आलेला असतो. सत्या रूममध्ये बसून मात्र त्या दोन मित्रांचा विचार करत असतो. पैसे तर समोर होते, पण आपण त्या कामाला नाही म्हटलोय, कारण ते काम चुकीचं होतं, पण आपल्याला पैशांची गरज होती. आपण जे काय वागलं ते चूक होतं का बरोबर होतं याचा तो विचार करत असतो. तेवढ्यात मीरा रूममध्ये येते. आता मीरा सत्याला असं विचारात बघताच म्हणू लागते, अहो का विचार करता एवढा, तुम्हाला सांगितलं ना टेन्शन घेऊ नका, समजा काही ठीक होईल. तेव्हा लगेच सत्या तर धूमकेतूवरती ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू अगं सगळं ठीक होईल या आशेवरती बसून ठीक होत नसतं धूमकेतू, अगं त्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतात, हातपाय हलवावे लागतात. काम शोधायला गेलो होतो पण कुठे काम मिळत नाही आणि जे काम मिळतंय ना ते घ्यावं की नाही हा प्रश्न पडलाय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय म्हणजे दुसरं एखादं काम मिळालंय का? अहो काय काम होतं आणि तुम्ही नाही म्हणालात का हो म्हणालात, तुम्ही काय म्हणालात सांगा ना. आता सत्या मात्र कॉटवरनं उठून बाजूला जाऊन उभी राहतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालं, काय काम मिळालं होतं तुम्हाला, तुम्ही नाही घेतलं का?
तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं महिन्यातनं फक्त दहा बारा दिवसच काम करायचं होतं, त्या कामाचे डबल पैसे मिळणार होते, पण तुला राग येईल म्हणून ते काम मी नाही घेतलं धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय काम होतं असं सांगा ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, दोन नंबरचं काम होतं ते, आणि ते काम करून मला खूप पैसे मिळणार होते धूमकेतू. तुला माहिती आहे धूमकेतू, मी पहिल्यांदा ज्या टपरीवरती बसायचो ना त्या टपरीवरती आज मी बसलो होतो आणि मी ज्या पोरांबरोबर पत्ते जुगार खेळायचो, दारू प्यायचो ना, ती दोन पोरं भेटली होती मला आणि त्यांना काय धंदा सुरू करायचा आहे दोन नंबरचा. त्यांना माझ्यासारखा एक डॅशिंग असा हुशार सांगलीतला असा कडक माणूस हवा होता आणि म्हणून ते माझ्याकडे आले होते. त्यांना दोन नंबरचा धंदा करायचा आहे, माल इकडनं तिकडं पोचवायचा आहे, ते पण पोलिसांच्या नजरेतनं, आणि म्हणूनच ते या कामाचे मला पक्कड पैसे द्यायला तयार होते. पण धूमकेतू हे चुकीचं काम करणं मला बरोबर नाही वाटलं. मला वाटलं की धूमकेतूला राग येईल, ती रागवेल माझ्यावर, म्हणून मी सरळ सरळ नकार दिला गं धूमकेतू. आता मात्र मीरा तर सत्यावरती खूपच खुश होते. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, अहो आयुष्यात वाईट कामं मिळतात हो, पण त्याला नकार देणं खरंच खूप मोठं काम असतं आणि चांगली कामं तर काय आयुष्यात कधीतरी मिळणारच आहे, पण चांगला माणूस मिळायला महत्त्व असतं ना, आणि तो चांगला माणूस माझ्या नशिबात मला मिळालाय बरं का. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं आपल्याला आपलं घर वाचवायचं आहे ना, त्यासाठी आपल्याला पैशांची गरज आहे ना धूमकेतू, मग त्यात मी याला कामाला नाही म्हटलो हे मला नाही पटत आहे धूमकेतू, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगदी साहजिक आहे, तुम्हाला जे वाटतंय ना ते अगदी साहजिक आहे. आता बघा, एखाद्या गोष्टीची जर आपल्याला गरज असली आणि ती गोष्टी आपोआप समोरनं आली तर तर आपण जर तिला नकार देऊ शकत नसतो, पण तरीही जर नकार दिला ना तर तोच असतो माणसाचा खरेपणा. आणि आज तुमचा खरेपणा मला दिसला या आणि तुमच्या या स्वभावाचा मला मात्र अभिमान आहे. तेव्हा सत्या मला धूमकेतू अगं त्या अभिमानाला लाव काढी, अभिमानाचं काय धरून बसली धूमकेतू, काय उपयोग आहे त्या अभिमानाचा सांग ना, आज आपण आपलं घर वाचू शकत नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, असं म्हणून कसं चालेल, अहो आपलं घर म्हणजे आपला आधारस्तंभ असतो की नाही, आणि आपल्या घरातली माणसं आपला अभिमान, त्यामुळे असली चुकीची कामं करून आपण आपल्या घराच्या आधारस्तंभाचं नाव खराब करायचं नसतं हो. आता तुम्हीच विचार करा, तुमच्या बाबांचा तुमच्यावर किती विश्वास आहे, त्यामुळे जर तुम्ही अशी दोन नंबरची चुकीची कामं केली तर त्यांचं नाव धुळीस नाही मिळणार का? त्यामुळे इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसावर किती वेळ वाईट आली ना तरी माणसाचं नाव खराब होईल असं कधीही वागायचं नाही हा. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं तू किती समजावून सांगशील गं, तुझ्या या समजावून सांगण्यामुळेच माझ्या डोक्यात प्रकाश पडलाय धूमकेतू, नाहीतर माझं डोकं दुसरीकडेच भरकटत होतं, दुसरीकडेच विचार करतो. पण धूमकेतू खरंच तुला एवढं बोलायला कुठनं सुचतं गं? तेव्हा मीरा म्हणू लागते, एक काम करा तुम्ही, तुम्ही इकडे या माझ्याजवळ आणि माझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घ्या, इथून पुढे कितीही संकट आली आणि कितीही आपल्याला त्रास झाला, पैशांची गरज असली तरीही तुम्ही असली चुकीची दोन नंबरची कामं करणार नाही म्हणजे नाही. सत्या आता धूमकेतूच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि आता शपथ घेतो. धूमकेतूला आता सत्याने डोक्यावरती हात ठेवून शपथ घेऊन सांगितलेलं असतं, नाही धूमकेतू, कितीही मला प्रश्नांची गरज असली ना तरीही मी दोन नंबरचं काम करणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात आता मीरा म्हणू लागते, बरं चला आता खूप उशीर झाला आहे, तुम्ही आराम करा, मी पटकन किचनमधनं पाणी घेऊन येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी आणतो की पाणी, तू कर आराम. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो कशाला, मी आणते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं धूमकेतू, अगं बायकोसाठी नवरा फक्त पाणी नाही आणू शकत का, आणू दे की मला. असे म्हणून सत्या आता किचनमध्ये पाणी घेण्यासाठी आलेला असतो. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निरूपा पंकज दोघेही किचनमध्ये बोलत असतात. आता पंकज सुजित कुमारला भेटायला गेलेलो असतो आणि ह्या घराचा लिलाव कधी होईल आणि आपल्याकडे कधी पैसे येईल असं पंकज आणि निरूपाला झालेलं असतं. आता त्या दोघांचं हे बोलणं ऐकून सत्या मात्र खूपच भडकतो, कारण निरूपा म्हणत असते, एकदा का या घराचा लिलाव झाला की आपण नव्या घरात जाणार, आपल्याकडे पैसाच पैसा येणार. तेवढ्यात सत्या आता पटकनच पंकजच्या अंगावरती धावून येतो आणि मला लागतो, काय बोलला, अरे फुसक्या काय बोलला, हे बघ या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही, कारण हे माझ्या बापाचं घर आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, तुझ्या बापाचं घर आहे, अरे पण कर्ज फेडण्यासाठी तुझ्या बापाकडे पैसे आहेत का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते काय बी असू दे, मी कर्ज फेडेन आणि हे घर वाचवणार, या घराचा लिलाव मी होऊ देणार नाही म्हणजे नाही. आता मात्र निरूपा म्हणू लागते, हे कसं शक्य आहे, कसं वाचवणार आहे तू आपलं घर? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते मला काय ठाव नाही, पण मी घराचा लिलाव होऊ देणार नाही म्हणजे नाही, असे आता सत्याने ठणकावून निरूपा आणि पंकजला सांगितलेलं असतं. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.